हिंगोलीमध्ये 150 रुपये फी न भरल्यामुळं 11वी आणि 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलांना परीक्षेस बसण्यास नकार देण्यात आला. कळमनुरी तालुक्यातील दांडेगावच्या छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात हा प्रकार घडला. प्रथम सत्र परीक्षेचा मराठीचा पेपर होता, मात्र फीस न भरल्यानं विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे.
फीस न भरल्याने तब्बल 15 विद्यार्थ्यांना शाळेतून सकाळी 9-9:30च्या दरम्यान बाहेर काढलं गेलं होतं. त्यामुळे हा सर्व प्रकार घडला. जर आमच्या प्रॅक्टिकलवर 12वीच्या जरी आमच्या प्रॅक्टिकलवर काही जरी परिणाम आला तर याला सर्व शिक्षक वर्ग आणि शाळेचे प्राचार्य जबाबदार राहतील.
काही जे विद्यार्थी उपद्रव करणारे असतात त्यांना शिस्त लागावी म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही फीस घेऊन येणं आवश्यक आहे, तुम्ही फीस घेण्यासाठी घरी जाऊन घेऊन या. पण ते इथं थांबले आणि त्याच्यानंतर मग बराच वेळ थांबल्याच्या नंतर त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही फीस घेऊन येण्यासाठी का गेला नाही, म्हणून मग ते इथून निघून गेले. नंतर मला माननीय आमदार साहेबांचा फोन आला. त्यांच्या फोनवरून मग मी तात्काळ त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही येऊन परीक्षेला बसा, पण विद्यार्थी काही जण या ठिकाणी परिसरात नव्हते, त्यामुळे मग ते जे परिसरात होते त्या विद्यार्थ्यांना मी परीक्षेसाठी बसवलेलं आहे. बाकी दुसरा काही त्यांचा अडवणूक करणे हा प्रकार नाहीये.
Zee 24 Taas.